तर मंडळी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची व्हिडिओसुद्धा आपण भटकंतीची बनवणार आहोत. तर आत्ताच निघालोय. मौसम बघा कसा आहे, एकदम पावसाचा मोसम आहे, एकदम सगळीकडे सावली पडलेली आहे, पाहू शकता तुम्ही. पूर्ण ढगाळ असं वातावरण झालेलं आहे आणि थोडासा असा वारा पण सुटलेला आहे, एवढा जोरात नाही पण थोडाफार आहे. आणि ह्याच वातावरणाचा एक फायदा घेऊन आपण आंब्यांना चाललो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. पाहू शकता मंडळी, सगळीकडे एकदम ढगाळ असं वातावरण झालेलं आहे, कधी पण पाऊस येईल अशी अवस्था झालेली आहे. तर मंडळी पाहू शकता, पहिलीच आपली बोनी झालेली आहे. मस्त असा पिवळा धम्मक असा आपल्याला आंबा एक भेटलेला आहे. आतमध्ये सुद्धा आंबे पडलेले आहेत, पण आता जालीमध्ये घुसायला कंटाळा येतो. पुढच्या आंब्याखाली आपण जाऊ. खरं म्हणजे मंडळी आपण मागची व्हिडिओ बनवली होती, त्या दिवशीसुद्धा आपल्या तीन चार आंब्यांखालीच जवळपास पिशवी भरून गेली होती. पण आज जास्त आंबे भेटतील या आशेने आलो, त्याच्यामुळं मोठी पिशवी आज आणलेली आहे. तर बघूया आजच्या दिवसात किती आंबे आपल्याला भेटतात. खरं तर टायमिंग मंडळी चुकलेलं आहे आणि ह्या टायमिंगला कोणी ना कोणी येत जात असतं, त्याच्यामुळं आंबे भेटतीलच. म्हणजे आंबे तर भेटतील पण जास्त प्रमाणात भेटतील अशी शक्यता कमी आहे. त्या दिवशीसुद्धा असंच वाटलं होतं की आंबे कमी भेटतील, पण नंतर तीन आंब्यांखालीच बरेचसे आंबे असे भेटले आपल्याला. बेकार म्हणजे लय चिकार आंबे भेटले असे. आता हा एक सापडला, स्पेशली ह्याला कलर असतो असा, पण ह्या आंब्यालाच कलर नाही.
या आंब्याला राता आंबा म्हणून ओळखला जातो, पण आता दोन वर्षात याचा रंगच बदलून गेला आहे. बरेचसे आंबे आहेत त्याचे रंग पण बदलले, आकार बदलला, कारण खूप जुनी झाडं आहे ती, त्याच्यामुळं आणि वातावरणाचा बदलतं प्रमाण त्याच्यावर इफेक्ट करतो, त्याच्यामुळे अशी अवस्था आहे. म्हणजे क्लायमेट बघा, बेकारच एकदम अवस्था झालेली आहे. वातावरण डेंजर झालं आहे, सगळीकडे पूर्ण पाणी भरून आलं आहे आणि या वातावरणात फिरण्याचा आनंदही तितकाच असतो. गावाकडच्या लोकांना ते काही सांगायला नको. खरं तर रस्ता आपण डेंजर काढला आहे, डोंगरावरून पूर्ण चाललेलो आहोत. मुंग्यांचा वारूल आहे मंडळी हा. फेरी तर आपली रिकामी जाणार नाही मंडळी, हे मला गॅरंटीच आहे, कारण दोन तीन आंब्यांखालीच आपले कामापुरते आंबे भेटून जातील. काही आंबे असे असतात ते दिसून पण येत नाहीत, अशा ठिकाणी असतात ते. खरं तर मंडळी आत्ता वारा सुटलेला आहे, त्याच्यामुळं वाऱ्याच्या सोबत जास्त आंबे पडतात. आताच बघा, आपण इथे बसल्या बसल्या चार पाच आंबे पटापट पडले.
बरेचसे आंबे जालींच्या मध्ये दिसून पण येत नाहीत. आत्ताच बघा दोन मिनिटात चार पाच आंबे पडले. तर मंडळी वातावरण असं झालंय की जसं की वाटतं आता सात वाजून गेले, एवढा असा अंधार पडत चाललेला आहे. सगळ्या बाजूने पूर्ण असं ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे अशी अवस्था आहे.
खराब आहे त्याच्यामुळे आपण टाकून देऊ. सगळे ताजे आंबे पडलेले आहेत, म्हणजे कोणतरी आत्ताच फिरून गेलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आंबे अजून भेटले असते. आता या वाऱ्यामध्ये पडलेले आंबे आपल्याला भेटले. तर म्हणजे ह्या आंब्याखाली सुद्धा आंबे पडलेले आहेत, पाहू शकता. पण खायला एवढा गोड नाही लागत, त्याच्यामुळे आपण ह्या आंब्याचे आंबे नाही घेणार. नुसते जास्त ओझा घेऊन पण फायदा नाही. आंबे कसे क्वालिटीवाले असतील तेच घ्यायचे. म्हणजे पाहू शकता हा क्वालिटीवाला आंबा आहे, वासावरूनच समजतो, हा खायला गोड लागेल. रस्त्यातच सापडलं म्हणजे खाली आपण ट्राय नक्कीच करू मंडळी. खरं तर रस्ता तिथून होता पण पूर्ण बंद झाला रस्ता तो, तर आपल्याला रस्ता काढायला लागेल आतमध्ये घुसायला. आतमध्ये आंबे आहेत पण घुसायला चान्स नाही, त्या बाजूने बघूया आपण, ट्राय करू.
मंडळी पाहू शकता आत्ता खरा वारा सुटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा वाऱ्यामध्ये आंबे खूप पडतात. आवाज तर येतच आहे आजूबाजूला नुसता, शकता तुम्ही नुसते पटापट असे आंबे गलतच आहेत. आंबे तर खूप आहेत आंब्याखाली पडलेले, पण अगोदर आपण टेस्ट घेऊ. जर गोड असेल तरच आपण गोळा करू. कारण पाहू शकता तुम्ही भरपूर आंबे पडलेले आहेत. गोड नसतील तर मग खायला काय मजाच नाही हो. त्याच्यामुळे एक दोन अगोदर आपण टेस्ट करून बघू, गोड असेल तरच आपण खाऊ घेऊ.
तुम्ही पाहू शकता जागोजाग नुसते आंबे पडलेले आहेत. मंडळी साईज बघा आंब्याची, पण खायला त्याच्यापेक्षा मोठे आंबे असतात, हा काहीच नाही, पण खायला आंबट लागतो, त्याच्यामुळं पण घेणार नव्हते, टाकून दिला. हा आंबा कसा छोटा आहे पण खायला गोड आहे, त्याच्यामुळं आपण याचं घेऊ नक्कीच. पाहू शकता खूप आहेत आंबे, म्हणजे आपला काम पच्चीस सीटच होईल. पाहू शकता साईज बघा, पण आंबा आंबट आहे, त्याच्यामध्ये घेऊन काय फायदाच नाही. सुद्धा टेस्ट करून बघूया, कारण एवढ्या वर्षात बरेच वर्ष खाल्ला नाही, त्याच्यामुळे बघूया टेस्ट बदलली असली तर. म्हणजे हा बघा मंडळी, कलरफुल एकदम आंबा आहे, असा लांबड्या आकाराचा आहे आणि पूर्ण लाल कलर असा आहे. स्पेशली नाव आहे केले आंबा बोलतात. हा सुद्धा लेट पिकतो, पण सध्या तुम्हाला बोललो ना की वातावरण बदललंय आता, काही पण होतंय, त्याच्यामुळे आंबा सुद्धा लवकरच पिकलाय. फुल असा वारा सुटलेला मंडळी पाहू शकता.
तर पटापट आपण गोळा करून घेऊ, कोण यायच्यात, नाहीतर मध्येच कोण येऊन गेला तर आपल्याला आपल्या अगोदरच तो गोळा करून टाकल. म्हणजे पटापट गोळा करूया आपण, खराब आहे. तर मंडळी पाहू शकता, मग नंतर दाखवतो, अगोदर गोळा करून घेतो, तर मध्येच कोण येऊन चान्स मारायचा. आंब्याचा विस्तार बघा मंडळी, किती पूर्ण पसरलाय. खरं म्हणजे मंडळी आंबा अजून पूर्ण पिकला नाही, म्हणजे वन साईडच पिकले, एका बाजूचे अजून आंबे कच्चेच आहेत, म्हणजे पुढच्या दहा पंधरा दिवसात ते पिकतील. पण वरच्या बाजूला आपल्याला आंबे कमी भेटले, बहुतेक भेटले ते खालच्या रस्त्यातच भेटले, म्हणजे खालच्या बाजूचेच जास्त आंबे पिकलेत. ती बाजू लवकर आली असेल कदाचित. तर मंडळी पाहू शकता किती दिसायला आकर्षित आहे आंबा, पण खायला हा सुद्धा आंबटच लागतो. दिसायला आकर्षित आहे, कलर आहे, पण का उपयोग म्हणजे आंबट एवढा पण आंबट नाही, पण आम्हाला कसा आंबे भेटतात ना, गोड आंबे खायची सवय, त्याच्यामुळं हे आंबे आम्ही टाकूनच देतो. बरीच मंडळी बोलत असेल काय ॲटिट्यूड दाखवतोय, आंबे टाकून देतोय, पण मंडळी आमच्याकडे आंबे भेटतात त्याच्यामुळं असे आंबट आंबे खात नाहीत आम्ही. पण जेव्हा एंडिंग येतो, संपतात आंबे, पावसाला लागतो, तेव्हा मग आंबट आंबेसुद्धा भेटत नाही, मग तेव्हा आंबट आंबेसुद्धा खातात. आणि खरं म्हणजे मंडळी जेवढा जेव्हा पावसाची सुरुवात होते ना, पाऊस पडायला लागला की आंबट आंबासुद्धा गोड लागतो, हे आंब्याचं एक वैशिष्ट्य आहे.
मंडळी पाहू शकता खाली किती आंबे पडले आहेत, पण हा आंबा पण आंबट असेल त्याच्यामुळे कोण त्याला हात लावत नाही. आपण फक्त स्पेशल केले आंबा घेऊ. तो बघा मंडळी किती आंबा मोठा होता, पण काय उपयोगाचा नाही, त्याला नाही घेणार आपण, पण तो आंबट आहे त्याच्यामुळे त्याला हात लावायला फायदाच नाही. तर मंडळी जास्त आपल्या खालच्या बाजूलाच भेटले, कारण ही बाजू जास्त पिकलेली आहे.
पण व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं होतं की दोन तीन आंब्यांखाली आंबे भेटले तर आपले कामापुरते होऊन जाते, आणि तसंच झालं मंडळी. टायमिंगवरच वारा सुटला, त्याच्यामुळे अजून फायदा आपला झाला आणि काम पच्चीस होऊन गेला आपला. खूप आंबे भेटतील आपल्याला. म्हणजे आज आपण मोठी पिशवी आणली होती, त्या पद्धतीचे आंबे भेटलेत आपल्याला.
तर मंडळी इथे सुद्धा आंबा आहे, पाहू शकता तुम्ही. साईज तर कडक आहे, फक्त आपलं टेस्ट माहीत नाही. रस्त्यावरच आहे आणि हात लावलेला नाही कोणी, त्याच्यामुळं मनामध्ये शंका आहे की आंबट असू शकतो. मी तर गोला तर करून ठेवलेत, तर फक्त टेस्ट करून बघायची. जर आंबट असेल तर मग टाकून द्यायचा. तर मंडळी बघा साईज याची पण कडक आहे एकदम. टेस्ट करून बघू आपण, जर गोड असेल तरच घेऊ, नाही तर टाकून देऊ. हा मंडळी आंबा घेण्यासारखा आहे, गोड आहे, खायला चांगला आहे, पूर्ण रस भरलेला आहे, खायला पण गोड आहे, त्याच्यामुळे आपण हा आंबा घेऊच.
मंडळी बघा आपली पिशवी पूर्ण अशी भरली आता. बघा ह्याच्याच बाजू एक छोटा आंबा आहे, ह्याच्या खाली सुद्धा आंबे चिकार पडलेले आहेत. पण अगोदर टेस्ट करायची, त्याशिवाय यायचं नाही. हा आंबा तर आंबट आहे माहीतच आहे, तरी पण थोडी टेस्ट करून बघू. यात तीन चार वर्षात टेस्ट बदलली असली तर. बघा मंडळी किती पडलेले, चिकार असे आंबे पडलेले आहेत, त्याच्यामुळे हा आंबट आहे कन्फर्मच आहे.
घेण्यासारखं आहे, काम पच्चीस आहे, जाम आंबे पडलेले आहेत.
हे बघा तो आंबा आहे. इथंच आपली पिशवी भरून जाईल.
तर मंडळी सुरुवात तर चांगली झाली होती आपली आणि शेवट पण चांगलाच झाला. बरेच आंबे भेटलेत, पाहू शकता. एकाच आंब्याखाली किती भेटले बघा. अजूनही आहेत त्या जालीमध्ये वगैरे, पण आता आपले कामापुरते झालेत, त्याच्यामुळे आपण एवढेच घेऊ आणि जाऊ. पास झाले. खरं म्हणजे मंडळी आपण मागच्या व्हिडिओत बोललो होतो की आपण पुढच्या वेळी त्या डोंगरावरचे व्हिडिओ बनवू, पण खरं म्हणजे त्या डोंगरावर जायची आपल्याला गरज लागलीच नाही. खूप असे आंबे भेटलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, पूर्ण पिशवी आपली भरलेली आहे आणि अजूनसुद्धा एवढेच आंबे भेटले असते, पण आपण व्यवस्थितरित्या बघितलेच नाही, कारण वर वर जे सापडले तेच घेतलेत आपण, जास्त काय आपण डोक्याला ताप घेतलेला नाही. तर मंडळी आमच्याकडचं वातावरण कसं वाटलं नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशा व्हिडिओ आपल्या येतच राहतील. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच आपल्या गावाकडच्या व्हिडिओ पाहायचे असतील तर निसर्गप्रेमी पंकज या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर मंडळी आपण घरच्या दिशेने जात होतो, पण मध्येच हापूस आंबे आहेत, तिथे आपण नक्कीच राऊंड मारू, कारण हापूस आंबा एक भेटला तरी काम असा तमाम होऊन जातो. हापूस आंब्याची टेस्ट वेगळीच असते, हे तुम्हाला पण माहीत आहे.
तर मंडळी हापूस आंब्यांच्या शोधात आलो होतो. कोणतरी राऊंड मारून गेला असेल बहुतेक, असा अंदाज आहे. नाही तर नक्कीच आपल्याला एकतरी आंबा भेटलाच असता. पण फेरी तर आपली फुकट गेली असं वाटते, कारण बहुतेक आंबे ते खाल्लेलेच आहेत. शट, मला वाटलं चहाला चांगला आंबा आहे. असे कोणी मुद्दामून जाणून बुजून ठेवतात, जेणेकरून दुसरा माणूस येतो तेव्हा तो फसून जातो, म्हणून उलट्या बाजूने असा आंबा ठेवतात. या बाजूने खाल्लेला आहे असा ठेवल्यानंतर समोरचा येणारा माणूस बोलतो की पिकलेला आंबा आहे, उगाच धावून जातो. तो बघितल्यानंतर समजतो की आंबा तो खराब आहे. अशी खूप विचारांची लोकं असतात. चला तर मंडळी आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वातावरण बघा मंडळी कसं आहे. हे जांभळं पाहू शकता, पूर्ण असे पिकलेले पडून गेलेत पूर्ण.